सेकंड OTPसाठी नातेवाईकांचा आधार नंबर देऊन ज्यांनी ekyc पूर्ण केली आहे त्यांनी पुन्हा ekyc करायची का? अत्यंत महत्त्वाची अपडेट सर्व लाडक्या बहिणींसाठी. आता या बहिणी आहेत तर या बहिणी पात्र लाभार्थी यादीमध्ये सरकार यांना समाविष्ट करणार का? हे सर्व महत्त्वाचे अपडेट आपण मोठ्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स आणि सर्व सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आणि आज म्हणजे 20 तारखेला संध्याकाळी 7 वाजता हा व्हिडिओ आलेला आहे. तर सर्व लाडक्या बहिणी हा व्हिडिओ लवकर बघा, कारण की खूप बहिणींचे कमेंट्स येत आहेत की आम्ही नातेवाईकांचा आधार नंबर देऊन ekyc पूर्ण केली, तर आता आम्ही पुन्हा ekyc करायची का, असे सर्व बहिणींना प्रश्न पडलेले आहेत. तर सर्व मोठ्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत, कारण 1 मिनिटामध्ये तुमच्या सर्व कमेंट्सला उत्तरं देणं हे अतिशय अवघड आहे. खाली लिंक दिली आहे, व्हिडिओ बघा.